श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्र स्पेशल ऑर्डर, सर्व ताईंची ऑर्डर बघा डिस्पॅचिंग चालू आहे. बघा, कलश घेतलाय ताईंनी इच्छापूर्ती चांदीमध्ये. तर सर्वांची ऑर्डर डिस्पॅचिंग चालू आहे बरं का. हे बघा, अशा प्रकारे इनवाइस बिलासोबत. त्याचबरोबर बघू शकता, इकडं सुद्धा पॅकिंग सारिका करते. सारिका, कसं कसं? हे बघा सारिका. आणि हे बघा, कुंचन सेट वगैरे डायरेक्ट. तुम्हाला माहिती आहे का, मेसेजचं खूप लोड आहे बरं का. अखंड दिवा आता बरेच बघा ऑर्डरमध्ये अखंड दिवा आहेच आहेत. हे बघा, अखंड दिवा मोठा पण साईज आहे. आणि तुम्हाला कुरिअर मिळाल्यानंतर प्रत्येकाने ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी करायचा आहे. बघा, अशा प्रकारे ह्या ऑर्डर सगळ्या डिस्पॅचिंग होत आहेत. हे बघा, कलश आहे, त्यासोबत बघू शकता अखंड दिवा आहे, माता तुळजाभवानी आहे आणि विणा आहे. आणि इकडे बघा कुंचन ब्रेसलेट. त्यात बघू शकता, इकडे फक्त सिंगल अखंड दिव्याची ऑर्डर आहे. बघा, सिंगल अखंड दिवा, सिंगल अखंड दिवे ताईंनी एकूण बघा तीन घेतलेले आहेत ह्या कुरिअरमध्ये. इकडं सुद्धा बघू शकता अखंड दिवाच आहे आणि इकडं पण अखंड दिवा आहे. तर सगळे अखंड दिवे, कुंचन, नवरात्र स्पेशल. कारण कसं आहे, पितृ पंधरावडा आहे किंवा पितृपक्ष आहे म्हणून ऑर्डर करायची नाही, पण अचानक लोड आल्यावरती तुम्हाला ऑर्डर वेळेवरती मिळणार नाही. पूजा साहित्य घेऊन ठेवा तुम्ही, अगदी सेवा नवरात्रामध्ये सुद्धा करू शकता. हे बघा, इकडं असं अशा प्रकारे पॅकिंगचं काम चालू आहे. इकडे बघा, अखंड दिवे. सगळ्या ऑर्डर जेवढ्या पण बघाल तेवढ्या सगळ्या ऑर्डर ज्या आहेत त्या अखंड दिव्याच्याच आहेत.